त्यांना ते कळालं की अपराजित योद्धा म्हणजे काय. ग्रामपंचायत सदस्यापासून आतापर्यंत कधीही निवडणूक हारलेले नाहीत असे राजूभाई नवघरे यांनी आपली दुसऱ्यांदा निवडणूक जिंकली आणि एक इतिहास निर्माण केला. त्याबद्दल निवडणुकीने दाखवून दिलं की खूप परेशान, खूप अडचणी, खूप समोर जावं लागलं. मग ते फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील, त्या सगळ्यांना आपण मागच्या अडीच वर्षामध्ये किती टार्गेट करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस साहेबांना तर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये खूप टार्गेट करण्यात आलं, परंतु जनतेनं शेवटी न्याय दिला आणि तसंच टार्गेट आपल्या वसमत विधानसभेमध्ये राजू भैयाला सुद्धा करण्यात आलं. पण जनता सोबत होती आणि जनतेने न्याय दिला म्हणून सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. एक इतिहास निर्माण झाला. भैया आवर्जून सांगू इच्छितो की आता आम्ही तुम्ही येण्याच्या अगोदर आमचे सभापती साहेब सांगत होते तर कधीच त्या राष्ट्रवादीच्या खेळीला आम्ही मतदान केलं नाही, यावेळेस भैयामुळे केलं आणि इतिहास निर्माण झाला. कधी न येणारे, एकत्र न येणारे. आता बाबासाहेब जे असतील, आमचे राजाभाऊ एकच आतापर्यंत एकूण समोर फाईट केले, पुढे करतील कदाचित. आमचे तसंच, आमचं तसंच. आता आमचे पंढर बापू आहेत, आमचे आमदार साहेब आहेत, आम्ही विरोधात राहिलेलो की आता या मागच्या पाच वर्षापासून आमचे भाऊ विरोधात गेले, पण त्या आधी आमच्या सोबतचेच. परंतु या निवडणुकीला आम्ही सगळे एकत्रपणाने आलो आणि एकत्रपणाने काय होऊ शकते ते यावेळेस दाखवून दिलं. जसं जसं इलेक्शन लागलं, आताच दराडे साहेबांनी सांगितलं की आम्ही मागितलं होतं, ठीक आहे, पक्षाकडे मागण्याचा अधिकार आहे. सहा महिन्यापूर्वी भैयाची आमची भेट आहे, तुमच्या आमदारांची असेल, तुमच्या रूमवर भेट झाली, तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पक्षात आलो, तुम्हाला आम्हाला निवडून यायची जबाबदारी घ्यावं लागेल, सोबत आलो तुमच्या. काय माने साहेब म्हणलं, भैयाचं नाव आमचं जुनं मैत्रीत्व आहे, आम्ही काम करणार आणि भैयाला निवडून आणणार. हे सहा महिन्यापूर्वी आमचं बोलणं झालं. परंतु एक मजेशीर गोष्ट सांगतो भैया, वरतून समन्वयकाची यादी आली, प्रत्येक विधानसभेला तिन्ही पक्षांनी समन्वयक दिले आणि बसवत समन्वयक पाहिलं तर हसण्यासारखी गोष्ट झाली. भाजपकडून माझं नाव आलं, मिलिंद यंबल समन्वयक, मी स्वतः फॉर्म भरला. दुसरं नाव आलं राजू चापके, त्यांनी फॉर्म भरला. तिसरं नाव आलं चांदू बागल, की जे आपल्या पक्षातच राहिले होते, त्यांच्या साहेबांकडे गेले. आणि या तिन्ही पक्षाचं नाव आल्यानंतर यांनी समन्वय कुठं करायचा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु जशी चार तारीख आली, आम्ही अर्ज वापस घेतला. मी असतील, अंकुश भाऊ असतील, आमच्या तांबाळेताई असतील, त्या दिवशीच आमचं ठरलं, आधीच ठरलं होतं. अर्ज वापस घेतल्यानंतर आपल्याला महायुतीचं इमानदारीनं काम करायचं आणि जे नेता सर्वसामान्यासाठी कार्य करतो Twenty four by seven जो कार्य करतात त्याच्या पाठीशी उभं राहणार तर कोणाच्या पाठीशी उभं राहायचं? ज्यांनी स्वतः त्यांच्या जे विरोधक उमेदवार होते त्यांनीच कबूल केलं होतं की आतापर्यंत वसमत विधानसभेमध्ये एवढा निधी कधी आणला नाही तेवढा निधी राजू भैयाच्या माध्यमातून आला. मग त्याच्या पाठीशी नाही राहायचं तर कुणाच्या पाठीशी राहायचं हा प्रश्नच येत नाही. आणि तुम्हाला सांगतो, भैया निवडून आल्यानंतर कालपासूनच ते कामाला सुद्धा म्हणजे लागलेले आहेत. काल विभाग शिरडून जाताना आमच्या थोडं शिरडला थांबले होते दहा मिनिटं आणि तिथं त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सुद्धा बोलून घेतलं होतं. आणि सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना ही आमची फार कळीचा मुद्दा आहे आमच्या भागासाठी. ते इंजिनियर भैया तुमच्या येण्याच्या अगोदर सांगत होते की भैयानी लावून धरलेला आहे, अजितदादांनी सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ती पूर्णत्वास जाईल आणि तुमचा भाग सुजलाम सुफलाम होईल. याच्यासारखा आमच्या भागाला काही पाहिजे. हे काम करण्यासाठी भैया तत्पर आहेत. किती विकासाची कामं केली, कोट्यावधीचे कामं. आमच्या भागात चाळीस कोटी रुपयाची आदिवासीची आश्रमशाळा शिरडला आलेली आहे. रस्त्याचे कामं झालेले आहेत, बांधाऱ्याचे कामं झालेले आहेत. प्रत्येक समाजासाठी भैयांनी कार्य केलेलं आहे. मग असं नेतृत्व आपलं जोपासण्याचं काम आहे. ठीक आहे, निवडणुका जोपर्यंत आपण विविध पक्षात असतो, जोपर्यंत आपण तिकीट मागतो, ठीक आहे, तिकीट मागण्यापर्यंत भाग वेगळे असते, परंतु विरोधाला विरोध करायचा अशातला भाग नसतो. आपण सगळ्यांनी एक चांगला निर्णय घेतला. आपला औंढा तालुक्याचं विशेष अभिनंदन की इथून फार मोठी लीडची जी सुरुवात झाली, मग ती उकळीपासून ते फार संपलीच नाही लीड. संजू भाऊ, तुम्ही सांगितलं लक्ष थोडं माथ्यावर द्या, पण आमच्या भाजपवाल्याकडे आता जास्त लक्ष दिलं तुमचं आता भैयाला कर्तव्य आहे, कारण सगळ्यांना सोबत जायचं आहे. येणाऱ्या काळात आता लहान सहान निवडणूक आहेत, त्या सुद्धा आता भैयाला खूप अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतील, पण आपण हे समजून घेतलं पाहिजे. आपण सुद्धा त्या खेळीमेळीच्या वातावरणात त्या निवडणुका लढू आणि या वसमत विधानसभेचा विकास अतिशय चांगल्या रीतीने होईल. भरपूर प्रश्न मार्गी लावायचं बाकी आहे. मागच्या पाच वर्षात भैयानं खूप कामं केली, त्यातले दोन वर्ष तर त्यांचे करोनाच्या काळात गेले, दोन वर्षानंतर एक वर्ष पुन्हा विरोधात गेला, नंतर अजितदादा सहकारमध्ये आल्यानंतर त्यांनी खूप निधी आणण्याचं काम केलं. वसमत शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये वसमत विधानसभेचा फार चांगला विकास होणार आहे. प्रत्येक गावामध्ये निधी जाणार आहे, प्रत्येक आपले प्रश्न सुटणार आहेत. आपण सुद्धा भैयाच्या पाठीशी ताकदीनं राहूयात. निश्चितच भैया आपल्याला न्याय देतील. आपण इथे आज औंढा तालुक्यातर्फे सत्कार केला, असा सत्कार भैया पुन्हा मंत्रीपद होऊन मिळवून पालकमंत्री होऊन मिळावे. आमच्या चेअरमॅनचा काल अभिषेकही केला तिथे महादेवाला, ते व्हिडिओ आले सगळ्या याच्यावर. प्रार्थना केली ईश्वरचरणी की तुम्हाला इथं मंत्रीपद भेटावं, मंत्रीपद भेटा. आणि वसमतला एक इतिहास सुद्धा आहे. आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यात वसमतलाच मंत्रीपद मिळालं, हिंगोलीकडे दुसरीकडे मिळालं नाही. त्यामुळे एक आपल्याला आशा निर्माण झालेली की पुन्हा एकदा वसमतला मंत्रीपद मिळते, मिळायलाच पाहिजे. आम्ही सुद्धा त्यासाठी अजितदादाकडे जाऊ, पुन्हा एकदा मागणी करू आणि मंत्री झाल्यानंतर मात्र या जिल्ह्याचा पूर्ण विकास होईल, फक्त वसमत विधानसभेचाच नाही, ते हिंगोली असेल, कळमनुरी असेल, तिन्ही विधानसभेत. भैया तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
पालकमंत्री चांगला आणा. तुम्ही तर स्वतः याच, नाही जर झालं शेवटी तर या सरकार आणू नका फक्त.
थोडं चालते, थोडं
थोडक्यात ते निवडून स्वतः थोडक्यात आले.
एवढं टाकू नका जरा.
नाही, काय फरक पडत नाही बाई. तुमचा काय करा विचार करा, काय करा, पहिला काही वाटलं नाही तेव्हा आता आपल्याला काय वाटायचं.
त्याला काय लागत नाही.
असं तुम्हीच पालकमंत्री म्हणून या, हे सगळ्यात चांगली गोष्ट राहील.